शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात आता बाष्प वाढू लागलं आहे. त्याच वेळेस पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड या ठिकाणी देखील बाष्प वाढू लागलं आहे. नवीन WD पुन्हा उत्तर भारताकडे सरकतोय. या सगळं पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतात ते आपण पुढील 3-4 दिवसाचा अंदाज घेणार आहोत. संध्याकाळचा व्हिडिओ आपला छोटा असतो. आपण गेले 10-15 दिवसापासून महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे आणि अनेक मॉडेल सध्या आपल्याला 7 तारखेपासूनच पावसाचा अंदाज देत होते. संपूर्ण पावसाचा प्रभाव हा केवळ पूर्व विदर्भावर अवलंबून आहे. महाराष्ट्रात इतरत्र फारसा पाऊस होईल असं वाटत नाही. आणि यापूर्वीही मी असं सांगितलेलं आहे की एप्रिल महिन्यामध्ये पडणारा पाऊस हा भविष्यात तयार होणाऱ्या मान्सूनच्या खंडांना कारणीभूत ठरत असतो. म्हणजे जून जुलैमध्ये पाऊस उशिरा येणं किंवा जून जुलै ऑगस्टमध्ये खंड पावसात तयार होणं असे परिणाम एप्रिलच्या पावसाचे होतात. एप्रिल आणि मार्च या 2 महिन्यामध्ये जर तापमान अधिक राहिलं तर मान्सून आणखी चांगला बरसण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आपण बघतो की पूर्व विदर्भामध्ये काही जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती तर काही जिल्ह्यात हलक्या पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होण्यासाठी परिस्थिती निर्माण होते. अगदी 10 किंवा 15 दिवसापूर्वी ज्या प्रमाणात पावसाचं वातावरण निर्माण होईल असं मॉडेल दाखवत होते ते प्रमाण आता कमी झालेलं आहे आणि हे प्रमाण कमी होणं तसं भविष्यातील मान्सूनसाठी अनुकूल आहे. मात्र तरी देखील विदर्भात पावसाचा अंदाज उद्या हलक्या स्वरूपात देण्यात येतोय. 10 तारखेला याचं प्रमाण मध्य भारताकडून वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड, विदर्भ असं वातावरण 10 तारखेला राहण्याचा अंदाज आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हे वातावरण पसरेल असं वाटत होतं, परंतु तसं फारसं पोषक वातावरण तयार होताना दिसत नाही. विदर्भामध्ये 11 तारखेला हे वातावरण विदर्भापुरतं मर्यादित राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण मराठवाडा आणि विदर्भ असं 12 तारखेला विस्तारण्याची शक्यता आहे. आपण 13 तारखेपर्यंत अंदाज संध्याकाळचा बघणार आहोत. GFS मॉडेलने मात्र मराठवाड्यामध्ये काही विभागात जोरदार पावसाची शक्यता 13 तारखेला व्यक्त केलेली आहे.
म्हणजे विदर्भ, मराठवाडा असं हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज 8 तारखेला छत्तीसगड, विदर्भाच्या अगदी पूर्व विदर्भाच्या काही भागात, ओडिसाच्या काही भागात पावसाचा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला होता. मात्र या ठिकाणी अतिशय हलक्या स्वरूपाचं वातावरण आता तयार झालं आहे. उद्या मात्र हे वातावरण फारसं प्रभावी बनेल असं स्कायमेटने दाखवलेलं नाही. मात्र 10 तारखेला याचा प्रभाव थोडा वाढण्याची शक्यता विदर्भाकडून आहे. 11 तारखेला देखील याचा प्रभाव विदर्भावर अधिक राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेलाही श्रीलंकेकडे कमी दाब आणि उत्तर भारतातही WD येण्याची शक्यता असल्यामुळे या पावसाच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता असून मराठवाड्याकडे हे थोडं वातावरण सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो की ह्या दोन्ही सिस्टम सक्रिय होणार आहेत 13 तारखेला आणि यामधून दोन्ही सिस्टमला एक ट्रफलाईन जोडेल, त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाला थोडी अनुकूलता निर्माण होण्याची शक्यता राहील. आज अतिशय हलक्या स्वरूपाचं वातावरण छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या काही भागात पूर्वेला तयार झालं आहे. मात्र विदर्भात त्याचा फार प्रभाव पडलेला नाही. मात्र उद्या थोडा प्रभाव विदर्भात पडण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. 13 तारखेपासून वातावरणात थोडा बदल होईल, कारण अरबी समुद्रात तयार झालेलं पावसाळी वातावरण यामुळे एक ट्रफलाईन तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थोडं वातावरणात बदल होईल. समोरील उपग्रहीय छायाचित्रामध्ये आपण बघतो गोंदिया जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण उत्तरेला तयार झालं आहे. फारसा पावसाचा जोर अजून निर्माण झालेला नाही. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग अजून तरी फारसे जुळलेले नाहीत. बघतो महाराष्ट्रातलं तापमान काही प्रमाणात उतरलेलं आहे, म्हणजे 37, चंद्रपूर 37, नांदेड 38, सोलापूर 39, पण सांगली आणि जळगावला तापमान अधिक आहे. परंतु एकूणच तापमानात थोडी घट झालेली आहे, कारण थोडं दमट वातावरण महाराष्ट्रात तयार झालं आहे. महाराष्ट्रातून शेतकरी फोन करून विचारतात की सर खरंच पाऊस येणार आहे का? अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात पावसाची शक्यता या 3 दिवसामध्ये दाखवण्यात आलेली आहे. याचा प्रभाव गडचिरोली जिल्ह्यात आणि चंद्रपूरमध्येही होणार आहे. हलका प्रभाव 3 दिवसामध्ये वाशिम, हिंगोली आणि थोडं नांदेडलाही जाणवण्याची शक्यता आहे. मात्र हा अंदाज आपण थोडा पुढे सरकवला तर जवळपास हा अकोल्यापर्यंत पोहोचतोय. म्हणजे पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे आहेतच, परंतु तो अकोल्यापर्यंत म्हणजे पश्चिम विदर्भसुद्धा यामध्ये येण्याची शक्यता आहे. वाशिम हिंगोलीच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज येतोय. नांदेड, लातूर आणि या परिसरामध्ये थोडं हलकं पावसाळी वातावरण या 5 दिवसात तयार होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने मात्र पावसाळी वातावरणास अनुकूल ढग पूर्व विदर्भात असल्याचं दाखवलेलं आहे. गडचिरोली किंवा चंद्रपूरच्या आजूबाजूने रात्री थोडं वातावरणात बदल होऊ शकतो, मात्र फारसं प्रभावी वातावरण विदर्भात अजून तयार झालेलं नाही. उद्या देखील विदर्भात फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं नाही, परंतु अमरावती, यवतमाळ, वर्धा, अकोला या भागात थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. म्हणजे पूर्व विदर्भात उद्या पावसाची शक्यता आहे. 10 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती किंवा अगदी नांदेडच्या आजूबाजूने देखील पावसाळी वातावरण 10 तारखेला या मॉडेलने दाखवलं आहे. या वातावरणाचा प्रभाव थोडा वादळी स्वरूपाचा असून वेगवान वारे आणि वादळी पाऊस, काही ठिकाणी गारपीट अशी परिस्थिती राहणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अगदी पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिमपर्यंत याचा प्रभाव येणार आहे. अमरावतीपर्यंत याचा प्रभाव 10 तारखेला राहणार आहे. आपण बघतो अकोला, चिखली, लोणार, वाशिम, कारंजा या दरम्यान पावसाळी वातावरण 11 तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. 11 तारखेला मोठं पावसाळी वातावरण अमरावती, यवतमाळ आणि वर्धा, अकोला या जिल्ह्यात राहण्याची शक्यता आहे. वाशिमपर्यंत त्याचा प्रभाव राहील. या मॉडेलने 12 तारखेला मात्र जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड आणि अहमदनगरच्या काही भागात पावसाचा अंदाज दिलेला आहे. 13 तारखेलाही भाग बदलत मराठवाडा आणि विदर्भात विरळ पावसाची शक्यता आहे. आपण ज्याही भागात पावसाचा अंदाज दिला आहे त्या ठिकाणी स्थानिकांनी काळजी घेण्याची गरज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.